Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहतात Vishwa 24 News. देऊळगाव माळी येथील बीएसएनएल ग्राहक त्रस्त. सरकारच्या सर्व सुविधा असून सुद्धा बीएसएनएल कंपनीचा भोंगळ कारभार. विशाल गवळी, 7083304124. देऊळगाव माळी, तालुका मेहकर येथे बीएसएनएल कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे ग्राहक त्रस्त झाले आहे. कारण ज्या ग्राहकांनी कंपनीचे फोन तसेच ब्रँडेड कनेक्शन घेतले आहे, त्यांना कुठल्याच प्रकारची सेवा सध्या उपलब्ध नाही. भारत सरकारने बीएसएनएल कंपनीला सर्व सुविधा पुरवली आहे. एवढेच नव्हे तर महाराष्ट्रातील प्रत्येक गाव तेथे सेवा देण्याचे उद्दिष्ट असून सुद्धा फक्त कर्मचाऱ्यांच्या कामात हलगर्जीपणा यामुळे ग्राहकांना विनाकारण त्रास सहन करावा लागत आहे. धड धरताही येत नाही आणि सोडताही येत नाही, अशा प्रकारची स्थिती ग्राहकांची झाली आहे. सर्व सुविधा व स्ट्रक्चर उपलब्ध असून सुद्धा थोड्या बिघाडामुळे व फक्त संबंधित कर्मचाऱ्यांच्या आपल्या कामापरी कर्तव्यात कसूर करत असल्यामुळे ग्राहकांना याचा फटका बसत आहे. देऊळगाव माळी येथे सर्व यंत्रण सज्ज असून सुद्धा कोठेतरी बारीकशी बिघाड असल्यामुळे येथील नेट सुविधा बंद आहे. तरी संबंधित अधिकारी व कर्मचारी यांनी लवकरात लवकर लक्ष घालून बंद असलेली सेवा पूर्ववत करावी व कर्तव्यात कसूर करणाऱ्या संबंधित अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्याची मागणी बीएसएनएल ग्राहकाकडून होत आहे. चौकट संबंधित अधिकारी यांना फोनवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांचे मोबाईल बंद आहे.
Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.